नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी चतुर्थीची कहाणी जाणून घेणार आहोत. अंगारकी चतुर्थीची कहाणी ऐकल्यामुळे नक्कीच आपण केलेलं व्रताचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. चला तर मग आपण कहाणीला सुरुवात करूया. अवंती नगरामध्ये क्षिप्रा नदीच्या तीरावर भारद्वाज मुनी राहत होते. भारद्वाज मुनी राहत होते. त्यांनी कठोर तपस्या केली होती. ते गणेशाचे निशिम भक्त होते. आश्रमात येणाऱ्या मुलांना ते गणेशाची आराधना शिकवत असत. त्यांना मूल बाळ हे नव्हतं. एके दिवशी काय झालं, भारद्वाज नदीमध्ये स्नान करून काठावर ध्यान करत बसले होते. त्यावेळी नारदाची स्वारी तिथे आली. नारदांनी त्यांना ध्यानातून बाहेर काढलं आणि म्हणाले, हे बघा गणेशदेव तुम्हाला प्रस नारदांनी भारद्वाज ऋषीला म्हणले की तुम्हाला गणेशदेव प्रसन्न झालेले आहेत आणि हे बघा, जे तुमच्यासमोर जे तान्हं बाळ आहे ते तुम्हाला गणेशांनी प्रसाद दिला आहे. भारद्वाज मुनींनी भारद्वाज मुनींना हे आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मुलीला किंवा मुलाला मुलाला मांडीवर घेतलं. लाल लाल जणू तो अंगारकच होता. ते म्हणाले, या बाळाचं नाव तुम्ही अंगारक पुत्र असे ठेवा. मला भूमीनं दिला आहे म्हणून याला भीम म्हणूया. मुनींनी त्या मुला त्या बाळाला आपल्या आश्रमात नेलं. मोठ्या प्रेमानं त्याचं लालन पालन पोषण केलं. बालपणापासूनच त्याला वेदविद्या शिकवली. तो गणेशाची खूप आराधना करू लागला. एके दिवशी तो आश्रमातून निघून गेला. त्याने नर्मदेची परिक्रमा केली. तेथील एका निवांत जागी त्याने गणेशाची एकदम कठोर अशी तपश्चर्या केली, आराधना केली. संकष्टी चतुर्थीच्या रात्री चंद्रोदयाच्या वेळी अंगारक गणपतीच्या ध्यानात मग्न झाला. त्याची कठोर साधना फळास आली. गणेश प्रगट झाले. ते म्हणाले, वत्सा, तुझे कल्याण असो. तुला काय हवं ते मागून घे. मला धन काहीच नको, मान काहीच नको, कीर्ती नको. तुमच्या रूपात मला विलीन करा आणि मुक्त करा. बाळाची मागणी ऐकून श्री गणेश म्हणाले, तथास्तु. म्हणजे त्याने गणपती बाप्पांनी त्या बाळाची मागणीही मान्य केली. नंतर अंगारका, तू भूमिपुत्र मंगळ आहेस. आज मंगळवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे. ही माझी आवडती तिथी आहे. आज तू माझ्याशी एकरूप झाला आहेस. तुझ्यामुळे मी मंगलमूर्ती झालो आहे, असे गणपती बाप्पा म्हणाले. आजच्या मंगळवारी किंवा मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला तुझ्या नावामुळे अंगारकी चतुर्थी हे नाव मी देत आहे. म्हणजेच गणपती बाप्पा काय म्हणाले, तू माझ्यामध्ये सामावून सामावलेला आहेस आणि तुझं हे अंगारक अंगारक नाव आहे आणि आज चतुर्थी आहे, त्यामुळे आजच्या मंगळवारी म्हणजे मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी हे नाव दिलं जाईल. अशा या अंगारकी चतुर्थीचं व्रत करणाऱ्या एकवीस म्हणजे जो कोणी अंगारकी चतुर्थीचं व्रत करतो तो एकवीस संकष्ट चतुर्थी केल्याचं व्रत किंवा फुळ फळ त्याला हे लाभत असतं.
बाळ अंगारक गणेश मूर्तीत विलीन झाला. पुढे अंगारकी चतुर्थी व्रत हे सारेजण निष्ठेने, मनोभावे, एकाग्रतेने आणि प्रार्थना करू लागले. त्यांना गणेश देवता प्रसन्न होऊ लागली. ही साठा उत्तराची पाचा उत्तराची सुफ सफळ संपूर्ण कहाणी अशी आहे अंगारकी चतुर्थीची कहाणी. ही जर कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणगणपते ओम गणगणपते नमो लिहायला विसरू नका. अशीच तुम्हाला नवीन नवीन कहाणी जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेणेकरून तुम्हाला नवीन कहाणी ऐकता येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपते नम. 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 ओम गण गणपते नम.